किशोर आनंदा पाटील (नंदु आप्पा), प्लॉट नंबर चाळीस, गणेशवाडी, जळगाव, पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी बुलंद छावा मराठा युवा परिषद प्रदेश उपाध्यक्ष या पदी नियुक्ती करण्यात आली आहे. आपण गेली अनेक वर्षांपासून समाजसेवेचे काम करत आहात. आपली समाजसेवेची तळमळ व समाजासाठी कार्य करण्याची धडपड पाहता आपली नियुक्ती बुलंद छावा मराठा युवा परिषद महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी करण्यात येत आहे. आई तुळजाभवानी, छत्रपती शिवराय यांचे आशीर्ष आपल्या पाठीशी आहेत. देव, देश आणि धर्म यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले, अशा छत्रपती शिवराय नावाच्या सिंहाचा, छत्रपती संभाजी महाराज नावाच्या छावाचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून समाज हिताचे व महाराष्ट्र हिताचे व भ्रष्टाचार निर्मूलनाचे कार्य करावे. समाज बांधव व युवकांना युवकांना योग्य दिशा व मार्गदर्शन देऊन एक आदर्श समाज घडविण्याचे कार्य आपल्या हातून व्हावे, हीच आई तुळजाभवानी मातेची इच्छा. किशोर आनंदा पाटील (नंदु आप्पा), आपल्या शुभ कार्यास आपल्या हार्दिक शुभेच्छा. किशोर आनंदा पाटील (नंदु आप्पा) यांची बुलंद छावा मराठा युवा परिषद प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी मनोज प्रतापराव मोहिते यांची बुलंद छावा संघटनेच्या जळगाव महानगर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. बुलंद छावा मराठा युवा परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, किशोर पाटील, भूषण पाटील आदी उपस्थित होते. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.